आज 2025-26 नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये लोकविकास आघाडीतर्फे आम्ही आज 15 प्रभागामधून 31 फॉर्म नगरसेवकचे आणि आमच्या महाविकास आघाडीचे नगराध्यक्षाचे उमेदवार राजकिशोर पापा मोदी यांचा आम्ही आज अर्ज भरलेला आहे. तरी येणाऱ्या 2 तारखेला आपण आमच्या महाविकास आघाडीला जनतेने भरभरून साथ द्यावी आणि ज्या अंबाजोगाई शहराच्या नगरपालिकेचं जे नाव लौकिक होतं ते पुनश्च प्रस्थापित करण्यासाठी आम्हाला सर्वांना लोकविकास आघाडीला पाठिंबा द्यावा. कारण गेल्या 4 वर्षापासून या प्रशासक आज ह्या नगर परिषदेची अवस्था, आज गेल्या कर्मचाऱ्यांना आज रस्त्यावर बसण्याची 5-5 महिने सफाईच्या कामगाराची पगारी होत नाहीत. इथल्या स्वच्छतेचा प्रश्न बोजगार वाढला आहे. आज आपल्या तळे तळे भरून वाहत आहेत, पण आपल्याला गावामध्ये पाण्याची व्यवस्था 15-15, 20-20 दिवस काही काही प्रभागामध्ये पाणी भेटत नाही. ही अवस्था जर आपल्याला दूर करायची असेल तर आमच्या लोकविकास आघाडीला, कारण ह्या लोकविकास आघाडीमधून जे आज आम्ही उमेदवार उभे केलेले आहेत ते आम्ही असे कुठले पळून आणलेले नाहीत, कुठले डावलून आमच्याकडे आलेले नाहीत. ते आज आम्ही ज्या प्रभागामधून जे उमेदवार दिलेले आहेत ते लोकांच्या सेवेसाठी तत्पर असणारे, लोकांच्या सुखादुःखात सामील होणारे असे हे उमेदवार राजकिशोर पापा मोदी यांच्या महाविकास आघाडीतर्फे उभे केलेले आहेत. तरी आम्ही या येणाऱ्या 3 तारखेला आम्ही आमच्या महाविकास लोकविकास महाविकास आघाडीचा आम्ही गुलाल उधळल्याशिवाय राहणार नाही.